योगिता, अगं आपल्या गाडीच्या माग काय काय लागलाय ग?
हम्म.
हा,
काय माहिती आता पावसाच्या मुहूर्तावर नेमकं.
सगळी गाडी फाटली तुटली खालनं सगळी. हा,
आधीच थोडं काय तरी असं पत्रा निघाले मग काय.
तेव्हा त्या माणसानं धडक दिलेली ग एकदा.
हां, असं प्लास्टिकचं खालनं निघलेलं झालतं, तर तुम्ही बघितलं ना त्याला लवकर.
आता ह्या पावसात रोड कसला आहे आपला, बघितले का नाही तू? कसला कसनुकोच्या रोड आहे, पाक त्या अर्धी गाडी बुजती पाण्यामध्ये, दुसरा रोड तर आहे का आपल्याला?
मग काय डेंजरमध्ये खड्डा कसला, कंबर का खड्डा असेल की ते.
हा, एवढा नसेल, गुडघे आहेत का खटाय, त्यात गाडी जर राहील का काय, सगळी तुटल फुटल का नाही?
गुडघे का? मग काय.
सगळी तुटली गाडी पूर्ण, बंपर बिंपर पाक नीट करायला टाकली गाडी. आता बघतो जाऊन आता
तुम्ही बघितलं होतं तर त्याच्यात खडं होतं म्हणजे त्याच्यात खाली दगड दगड.
काय. हा मग, हा मग पाक तुटले आता, एवढं खरडत गेले, एवढं आता पाणी प्रत्येक व्हिडिओ मी दाखवलेच पाणी. होय,
मग काय तिथनं येता जाताना दाखवत होता आपण.
हा मग
तर कालचा तर पाव म्हणजे आपले.
मोगळ तर लय पाऊस आहे. आता जातो मी, आता गाडी बघतो आता काय झाली, खोली तोडली मोडली काय गाडी, आता खर्च किती येतं बघतो जाऊन, त्याशिवाय काय कळायचं नाही आता. आणि जातात बघतोय पाणी कमी झाले का.
मग काय डेंजरमध्ये पाणी वाढलं
हां
माझ्याकडे पण दाखवा.
होतं.
हां काय
मला पण कळलं नाही गाडी फुटली का काय झाली.
आता जातो की आता बघून येतो मी गाडीत काय झाले. हो बघतो रोडमधलं पाणी बघतो कमी झाले का आता जात जात.
हा, बसून बिसून बसली. हा, जात जात.
हां चला मित्रांनो, जातो आता गाडीकडे, आता बघतो काय असं झाली गाडीची, काय लय टेन्शन आहे वाय मागं.
पप्पा, गाडी चांगली झाली असली तर बुलेट इकडं आणा आणि ती चालत जावा आणि मोठ्या गाडीत.
बरं बरं चालतंय, चला जातो, पाणी बघतो किती कमी जास्त झाले आणि घेऊन येतो गाडी. आता बघतो झाली का नाही तयार. कसं पाणी साठले बघा, आहे का कसलं बेकार. आता इथनं कसं जायचं, इथनं पडायचा मी दाबदिशी गाडीवरनं, मग काय तर हे सगळं पाणी साठलं तळ्याने आहे का कसं आहे. आणि आपला रोड हे बघा, ही असलं पाणी साठलंय गुडघे इतकं आहे का, किती साठलंय, त्या कोपऱ्यापर्यंत पाणी आहे. त्यातनं गाडी घातली, आता घरी तर यावं लागेल ना, 4 तारखेला दुसरा रस्ता कुठं आहे तवा आहे का. इथनं आपला रोड आहे एवढाच. आता जावं तर लागेल घरी, पाणी किती जर असलं तरी. तर मित्रांनो आता चाललोय गाडीकडं, रस्ता दाखवला तुम्हाला. आता कसं, आता घरी तर जावं लागेल ना, 4 तारखे तिकडे कोपऱ्यात थांबून चालत, आपलं घर तिथनं लांब आहे लई, आणि दुसऱ्या कुठला रस्ता बी नाही. त्याच्यामुळं आता ह्या रस्त्यातनं आता आम्ही काय करणार, आता वरनं बांधावरनं घालतो गाडी, आता खालनं पाण्यात जात नाही पडा बिडात मी. बघा मित्रांनो काय झाली गाडीची अवस्था, सगळं पुढचं बंपर ही पाक फुटले, काय राहिलं नाही. इकडं ते चाकाच्या वरचं पण फुटलंय, त्याला पाक चपटपट झालं पहिलंच, त्याला पेंट करून द्या म्हणलं पेंटरला चांगलं. आणि बंपर सगळं पाण्यानं उचकला खालनं, एवढं पाणी गाड्यात अडकले त्यानं सगळं मागं पुढं मागं पुढं करणार पाक फुटून गेलं आहे का, काय स्वच्छ राहिलं नाही.
कसली होती गाडी आणि कसली होऊन बसली. चला आता जातो घरी. आता गाडी का नीट झाली नाही. आता परत एक 2-4 दिवसांनी येऊन बघतो गाडीची अवस्था काय झाली काय नाही. आता लगे लगे तर कुठली नीट व्हायला तवा. चला तर जातो आणि 2-4 दिवसानं माघारी येतो. झालं बघा, ती मध्ये चपटं झालेलं मिस्त्री लावत होतो पेंट, ते एकदम क्लिअर खट झालं. कसं चमकतंय ह्या पार्ट, काळा कुळकुळे चका चका चका. चला घेऊन येतो गाडी.
आण आण सगळीकडे पडायला लागलं.
आता कशा आणू रोडनं?
आणायची अशी पाणी आटलं असेल की.
वय पाणी लय असं जात जात बघतो की आता हाय का नाही.
बरं आणायचं गावात काय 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 बरं जाऊन.
अगं ते आणायचं राहू दे, गाडी कशी आणायचं विचार पडलाय मला आता.
हां.
तिथं पाणी लय साठला असं जात जात बघतो आता.
गाडी कशी आणायची?
आता असा दुसरा रस्ता बघतो कुठला गावतोय का मला.
कशी आणायची गाडी? वर ना तिथं तर लय चिखल.
हां बघूया आता कसं आणावं लागेल. गाडी तर घरी आणावं लागेल ना मोडलेली.
घरी आणावं लागते गाडी.
आता नीट झाली ओके मध्ये खटाखट कलर बिलर मारून चकाचक.
गाडी नाही ते बुच बुच दिसायला लागले.
हा मग काय तर. चला आता जातो, गाडी एकदम तयार झाली, घेऊन येतो आता. बघा हे कसं मोकळं मोकळं दिसायला लागले गाडी. नाही तर इथं गाडी असायची आपली, इथं नाही असायची. त्या लिंबाखाली तर असायची, आता लिंबाखाली बी नाही आणि घराकडे बी नाही. चालत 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 काय का लिंब रिकाम दिसायला लागलाय. आता काय केलंय, चालत चालत चाललोय. मिस्त्रीला बोलवले या मुलं न्यायला. तिथवर जातो डांबरीपर्यंत थोडं त्या पाण्याच्या पलीकडे चालत. गाडी कसं आणायचा विचार करतो मी. चला आता चला. अजून बी तसंच पाणी दिसतंय बरं का. हे सगळं शेत भरलेलं त्या दिवशी जाताना दाखवलंच बुलेटवर तुम्हाला गाडी डेट करायला. हा, मी विचार करतोय आता आपली अशी अवस्था आहे तर मग ज्यांचं शेत नाही का असं लयच आतमध्ये आहे रोडपासून, किंवा ज्यांचं घर भरपूर शेतात लांब आहे, त्यांच्या घराकडे जायला रोड नाही, ती कसं दिवस काढत असतील. त्यांच्याकडे बघायचं आणि हसायचं, वा म्हणायचं, त्यांच्यापेक्षा तर आपला दिवस चांगला आहे. तर लय नाराज व्हायचं नाही जीवनात. कसं आहे, प्रत्येक वेळ येते जाते. आता गाडी किती वेळ तर धडकली, किती वेळ तर मोडली माझी, पण मी कधी म्हणजे मागं नाही सरलो. प्रत्येक गोष्ट नीट करून तिला वापरतच गेलो. खचून जायचं नाही मित्रांनो. कसं आहे माहिती आहे, जीवनात संकट येत जाते ती, खचून जायचं नाही आपण. आता पण ओके मध्ये झाली असणार गाडी. बघूया आता जायचं. आता मिस्त्री येते न्यायला, जातो आणि तिथला खड्डा तुम्हाला दाखवू, तिथलं पाणी हाय का हटले. मला आता विचार पडला तर गाडी आणायची कुठनं, काहीतरी जुगाड लावावं लागले. आता घरात नेऊन लावल्यावर पावसाळा संपस्तोवर काढायची नाही बाहेर. <laughs> काय त्याला रस्ता नाही जायला, <laughs> कसं न्यायचं मग गावात फिरायला. आता मालक म्हणते तर जागा मला काय नवीन रस्ता करून देतो, त्यावेळेसच बघू आता गाडी कशी बाहेर काढायची. आला बा खड्डा, आला बघा, ह्या लिंबापाशी आहे. जाऊया बघू पाणी किती आहे. वा कमी नाही तर जास्त केलं या. इथं खडा उकरून ठेवलाय पाणी जायला. इकडून पण आहे, ह्याच्यातलं पाणी सगळं निघायला लागलंय हळूहळू. जायचं पाऊल वाट सुद्धा डेंजर झाली आता. उडी मारून जायचं. बहुतेक मला वाटतं पाणी कमी झालंय. एका दिवशी येईल गाडी आता. कसं काय पाणी कमी झालं काय, पुढं खडा केलेलं दिसतंय. चला बरं बघू जरा, पाणी कमी झाले, लय पाणी कमी झाले. आता जाईल बहुतेक गाडी इथनं आणू आता. हे का लय पाणी कमी झाले, येते गाडी आता. कोपऱ्यात काय केलं बघू तर नेमकं. हा पाणी जायला रस्ता केलाय कोणतरी. ठीक आहे, कमी झाले कमी झाले पाणी. हे कोणतरी खड्डा केला. वा छान छान छान, पाणी काढलं सगळं. हे इथनं एवढं निघले पाणी. मित्रांनो कोण बघतंय का नाही तर जायला रस्ता केलाय कोणतरी बसते की चारी खाल्ली, सगळं पाणी निघून गेलंय आता. आता आपण जाऊ गाडी घेऊ आणि परत ह्या रोडनं जाऊन घरी लावून टाकू आता. क्लिअर झालं थोडा होय, लय थोडा आहे.
ही जी आहे ती दोन तुकडे झाले ते बंपर लॉकचे, त्याला मी तरी बी फिटिंग केलंय की. हो
क्लिअर.
हो, त्याला सांगा ती क्वालिटी काय काय.
चला मित्रांनो, गाडी आली आपल्यापाशी हातात आता. आता याला धुवा लागल, लय घाण झाली पावसाची आता. धुल्याशिवाय मेळ लागायचं नाही आता. तर अशी गाडी घाण नेऊन कसं चांगलं वाटणार नाही ना. आतनं बाहेर आतनं बी घाण झाली, बाहेरनं बी घाण झाली, सगळी चकाचक करतो आता, मगच घरी नेतो आता. बरं वाटायले जरा. <laughs> आपली आपली लक्ष्मी आपल्या दारात असल्यामुळे कसं जरा चांगलं वाटतंय ना. केलंय बहिणं चांगलं काम केलं एकदम व्यवस्थित, कलर बिलर मारलं, ते टाचा फुटलेलं बिटलेलं सगळं म्हणजे व्यवस्थित केलंय. आता थोडं थोडं इकडे तिकडे राहत असेल 19-20, नवीन टाकण्यापेक्षा तर बरं आहे. आता जुन्यावरच काम चाललं आपण, बघू चांगलं पैसे आले की नवीन पण टाकू. जातो आता गाडी चकाचक धुवून घेतो आता.
चला मित्रांनो, झालं एकदम ओके मध्ये गाडी स्वच्छ बिच्छ चकाचक. मगाशी कसली घाण होती, आता कसली स्वच्छ दिसायली, चकाचक काळी मैना आपली. तर जातो आता घरच्याला दाखवतो, घरचे पण खुश होते आता गाडी चकाचक आणली करून म्हणल्यावर. नाही गाडी असली मग कसं स्वच्छ जरा बरं वाटतंय ना. चला जाऊया घरी स्वच्छ गाडी घेऊन एकदम. झालंय बघा आता ओके मध्ये क्लिअर. आता गाडी जाते यातनं, आता काय अडचण नाही. आता तर बऱ्यापैकी पाणी कमी झाले आहे का, आता काय नाही, आता अडचण नाही. पण तरी पाणी आहे थोडं, तरी बी आता नेतो गाडी. आता काय करायचं मग आता, आहे का. चला घरी आली सवारी, आता बघू त्यांचं रिएक्शन. कोण येतंय पळत. महिना घरी आली एकदा, येऊ बायको आली पळत. योगिता आली. Okay okay okay. कसा आली का ना गाडी? गाडी घरी आली. डिंगडी टिकी डिंगडी. हा आली, थांब काचला होती.
मी उघडलं.
आली का नाही गाडी घरी आपली?
मी उघडलं.
कसा आहे? येऊ येऊ.
कसलं भारी
मग हे का इथं फुटलेलं नीट केलं बघ सगळं ओके मध्ये एकदम. बघ कसं आहे इथं चमटलं ना एवढं मोठं.
हिथं
आणि हे असंच का?
हा ती थोडा गॅप पडलेला, त्यात काय एवढं विषय नाही. पण इथलं फुटलेलं नीट झालं का बघ सगळं.
पप्पा, हिथं थोडंसं आतमध्ये गेलतो, फुटलं होतं.
हा.
हे सगळं काढून दुसरं नवीन बसवलं काय की.
मग काय तर आता चिखल टायर भरली हो, घाण झाली. ओके झालं सगळं, काय सुद्धा नाही अडचण. ती पाक खाल्लं होतं माहिती आहे का?
चांगली पण इथं आहे का असं?
हा राहू दे.
रेषा पडलेले.
तर मित्रांनो आली एकदा ही गाडी घरी आपल्या आपल्या इलाक्यामध्ये, चांगलं वाटायला लागले होय.
आधी इथलं सगळं मोकळं वाटत होतं, आता चांगलं वाटायला लागलं.
तुला पण करमत नव्हतं होय. हा आपली गाडी ना.
असं.
ह्याला आनंद झालाय, पण त्याला बोलता येत नसल्यामुळे आनंद व्यक्त करणं असं वेळ करून काय तर बोलतंय आपलं. तर चांगलं झालं, गाडी एकदम ओके मध्ये. चला खटाखट, चला बाय बाय. व्हिडिओ लाईक करा.
गाडी घरी आली, मला वाटलं.
हा बाय बाय.